नमस्कार, मी Atish Gaikwad, AG मीडियामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपल्यासोबत ॲडव्होकेट रोहित भोईर आहेत. तुम्हाला सर्वांना माहिती आहे की रोहित भोईर हे छोटंम शेठ यांचे जावई आहेत आणि मित्रांनो, आज आपल्यासोबत आहेत ते. तर भोईर साहेब, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आजच आपण काही दिवसापूर्वी पाहिलं असेल की छोटंम शेठ आणि महेंद्र दळवी विधानसभेला एकमेकांच्या विरोधात लढले आणि त्याच्यानंतर तुमच्या, खास करून तुमची ग्रामपंचायत रेवदंडा ग्रामपंचायत येते, रेवदंडा ग्रामपंचायतमध्ये तुम्ही छोटंम शेठ यांना 1300 प्लस मतं मिळून दिलीत, परंतु मागच्याच महिन्यामध्ये त्यांचा शिवसेना शिंदे गटामध्ये प्रवेश झाला आणि आता एकमेकांच्या विरोधात जे लढलेले जे दोन नेते होते ते आता एकत्र आलेले आहेत. तर तुम्ही ग्राउंड लेवलवर जे काम केलं एकमेकांच्या विरोधात, तर येणाऱ्या कार्यकालामध्ये आता छोटंम शेठ यांनाही मतं मिळाली, शिवसेना शिंदे गटालाही मतं मिळालेली आहेत, तर येणाऱ्या ज्या काही निवडणुका आहेत त्याच्यामध्ये तुमचं काम कसं असेल?
प्रथम तुमच्या चॅनलचे मी धन्यवाद देतो आणि छोटंम शेठ यांना जी 1300 मतं तुम्ही प्लस म्हणाले, त्या 1300 प्लस मतं मिळण्यामागं खूप कार्यकर्त्यांचा महत्त्वाचा वाटा आहे. त्याच्यामध्ये जर आपण पाहिलं तर थेरोंड्यामधून जर आगल्याची वाडी इथून आमच्या सदस्य दीक्षा बळी, तसेच त्यांचे सोबत असणारे अजित बळी, रमेश बळी, बालकृष्ण टिवळेकर यांच्या ज्या ग्रुपने चांगलं काम केलं आणि तिथून आम्हाला प्लस वोटिंग झाली. त्यानंतर आमचे नीरजजी कोंडे थेरोंड्यामधून यांचा मोठा खूप वाटा आहे. त्यानंतर डोऱ्याच्या वाडीमधून अतिल कोंडे आणि या सर्व कार्यकर्त्यांमुळेच 1300 वोटिंग झाली. थेरोंड्यातून आम्हाला 850 ते 900 आसपास वोटिंग झाली, तर रेवदंड्यातून आम्हाला 493 ते 500 या दरम्यान आम्हाला वोटिंग झाली. तर माझ्यासोबत रेवदंड्यातून पण काही कार्यकर्ते माझ्यासोबत होते, तर त्यांचाही खूप मोठा वाटा आहे यामागे. तर त्या कोलीवाडीतून असतील तर प्रथमेश बणी असेल, तर प्रशांत वसुलकर असेल, माझ्या आंग्रेनगरमधून माझं स्वतःचं कुटुंब असेल किंवा माझे कार्यकर्ते सगळे माझे भाऊ वगैरे, माझे सोबत असणारे जे सर्व मित्र होते, संकेत जोशी, मिलिंद जोशी, यांचा सर्व कार्यकर्त्यांचा मोठा वाटा आहे या 1300 प्लस मतदानामागे. आणि छोटम शेटवर यांच्यावर असणाऱ्या प्रेमापोटी 1300 मतं मिळाली होती. आणि थेरोंड्यामध्ये जर आम्ही जर पाहिलं तर आम्ही थेरोंड्यामध्ये नंबर 1ला होतो, तर ते त्याचं सर्व श्रेय नीरजजी गोंडे आणि सर्व त्यांच्या कार्यकर्त्यांना जाते. आणि आता छोटंम शेठ यांनी जे शिवसेनामध्ये पक्षप्रवेश केला आहे, तर आम्ही पूर्णपणे छोटंम शेठ यांच्या पाठीशी आहोत आणि ज्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही काम करणार आहोत आता महेंद्र शेठ दळवी, आणि जसं छोटंम शेठ यांनी जसं नेतृत्व त्यांचं मानलं तसं आम्ही पण त्यांचं नेतृत्व मानलेलं आहे आणि आम्ही त्या दोघांच्या नेतृत्वाखाली आज पुढे आम्ही शिवसेना पक्षासाठी काम करणार आहोत.
पुढील प्रश्नाकडे आपण जाऊया की सध्या तुमच्या रेवदंडा ग्रामपंचायतमध्ये शिवसेना शिंदे गटाचे सरपंच प्रफुल्ल मोरे आहेत. तर प्रफुल्ल मोरे यांच्या कामावर तुम्ही रेवदंडा ग्रामपंचायतमध्ये खुश आहात? कारण की आता तुम्ही शिवसेना शिंदे गट आणि छोटंम शेठ हे एकत्र आल्यामुळे तुम्हाला आता एकत्र काम करावं लागेल, जे याच्या अगोदर तुम्ही कदाचित विरोधक म्हणून काम केलं असेल. तर आता सर्व ज्या काही निवडणूक येणार आहेत जिल्हा परिषदच्या वगैरे, तर तुम्हाला ते एकत्र बसून काम करावं लागेल, तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
प्रफुल्ल मोरे यांच्याविषयी बोलायचं झालं तर ते माणूस म्हणून खूप चांगले आहेत आणि जर कामांमध्ये काय कमी जास्त नियोजन पडत असेल तर आपण सर्वांनी एकत्र येऊन सर्व कामं आपली केली पाहिजे आणि सर्वांना एकत्र येऊन सर्व कार्यकर्त्यांचा मान सन्मान करून आपण एकत्र लढलं पाहिजे. तर काय कमी काय गोष्टी होत असतील रेवदंड्यामध्ये विकास कामाबद्दल तर आम्ही छोटंम शेठ आणि महेंद्र शेठचं मार्गदर्शन घेऊन नक्कीच आम्ही रेवदंड्यात भविष्यात विकास कामं केली जातील अशी प्रफुल्ल मोरे यांच्यासोबत आम्ही उभे राहू.
रेवदंडा ग्रामपंचायतमध्ये एकंदरीत शेकापची काय परिस्थिती आहे?
आता पाहिलं तर रेवदंडा ग्रामपंचायतमध्ये जर आपण बघितलं तर त्यावेळेला आता जी निवडणूक झाली तर त्यावेळेला महेंद्र शेठ दळवी यांना सुद्धा 2000 प्लस म्हणजे 2100 2200च्या दरम्यान वोटिंग झाली होती. आम्हाला पण 1300 1350 1350 आसपास वोटिंग झाली होती, त्यांना सुद्धा 2000 वोटिंग झाली होती शेका पक्षांना. तर आमची जर वोटिंग जर एकत्र झाली महेंद्र शेठ आणि छोटंम शेठ यांची तर जवळजवळ ती 3500च्या वर जाते. तर नक्कीच आमची ताकद दुप्पट होणार आहे त्यांच्या पक्षाविषयी आणि चांगलं आमचं भविष्यात आमचा शिवसेना पक्ष अगदी मोठा होईल.
आताच मला वाटतंय कालच जिल्हा परिषदेची वाढ निश्चित झाली. तुमचा जिल्हा परिषद मतदारसंघ हा चौल जिल्हा परिषद मतदारसंघ येतो आणि चौल जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सुरेंद्रदादा आहे. तर आता ज्या काही निवडणुका जाहीर होतील, उमेदवारांची नावं जाहीर होतील, त्यावेळेला मागच्या वेळेला सुरेंद्रदादा शिवसेनेमध्ये होते, आता ते ठाकरे गटामध्ये आहेत. तर तुम्ही कशा पद्धतीने येणारी जिल्हा परिषद निवडणूक तुमचा पक्ष वेगळा असल्या कारणाने सुरेंद्रदादाच्या विरोधात बघणार आहात?
आता चौल जिल्हा परिषदचं जे अजून प्रभाग रचना आताच मला वाटतं काल जाहीर झाली आणि जे जे आरक्षण पडेल आणि त्याच्यावर जो उमेदवार महेंद्र शेठ दळवी आणि छोटंम शेठ यांच्या नेतृत्वाखाली जो दिला जाईल त्यांचं आम्ही निश्चित काम करू.
रोहित सर, तुम्ही एक युवक आहात आणि आपल्या चॅनल, मी शेवटचा प्रश्न विचारतो की चॅनलच्या माध्यमातून आज ॲडव्होकेट आहात, एक युवकांनी चॅनलच्या माध्यमातून बाकीचे जे युवक असतील त्या युवकांना तुम्ही काय संदेश द्याल किंवा तुम्ही एक तुमची जे काही काम करण्याची पद्धत असेल की भविष्यामध्ये हे व्हायला पाहिजे, ते व्हायला पाहिजे, तर तुम्ही जनता मला बऱ्यापैकी बघते, तर तुम्ही जनतेला काय संदेश द्याल?
नाही, छोटंम शेठ आणि महेंद्र शेठ यांच्यामुळे युवक पुढे आलेले आहेत या सध्याच्या राजकारणामध्ये. सध्या आपण बघितलं तर ह्या 5 एक वर्षामध्ये जवळजवळ युवक पुढे आलेले आहेत प्रत्येक विषयामध्ये. तर या दोघांच्या नेतृत्वाखाली अनेक युवकांना संधी मिळेल आणि युवकांनी त्या संधीचा फायदा घेऊन आपल्या विभागात काम करायचं आहे.
तर आपल्यासोबत ॲडव्होकेट रोहित भोईर होते. त्यांनी येणाऱ्या ज्या काही जिल्हा परिषदेच्या निवडणुका आहेत त्या आम्ही जे महेंद्र शेठ आणि छोटंम शेठ उमेदवार देतील त्यांचे प्रामाणिकपणे काम करून त्यांना जिंकून देऊ. तसंच शेतकरी कामगार पक्षाकडे 2000 आसपास मतं होती, आम्हाला छोटंम शेठ यांना 1300 प्लस मतं मिळाली होती, महेंद्र दळवी यांना 2000 मतं मिळाली होती. त्याच्यामुळं ह्या जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये 3500 मतं त्यांच्या आता होतील आणि त्याच्यामुळे त्यांची ताकद वाढेल आणि कुठंतरी त्याचा फटका हा शेतकरी कामगार पक्षाला बसेल असं त्यांचं मत होतं. आणि निश्चितच महेंद्र शेठ आणि छोटंम शेठ यांच्यामुळं युवक वर्ग हा राजकारणामध्ये पुढे आलेला आहे आणि ते खरंही आहे. आणि येणाऱ्या कार्यकालामध्ये त्यांना रोजगाराच्या सुद्धा संधी उपलब्ध होतील असं त्यांचं वैयक्तिक मत होतं. तुर्तास इथेच थांबतो. धन्यवाद.